एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये ब- धनु भोसले. एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. मुंबई क्या माल लिया रे पट्टे ने?
ये लो, चलो दो कैरेट ये क्या?
अरे गोटा है.
मार सत्तर मार.
सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी फयाज.
काय पंधरा गेले.
एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न आरबी.
हाँ, पण माल माले पण.
मुझसे बोलो रे.
ये समुद्र में जाने वाला रे बाबा, समुद्र में जाने वाला है कोटा.
पण माले.
बोलो हा?
माड एकशे छप्पन, माड सत्तावन्न, अठ्ठावन्न.
एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर बळवंत. आजचे गिरायक को माल गया रे.
ए, अरे दूसरी रात में सब राजस्थान लेकर रखे उधर काला पूरा पैक करके रखे वो सब राजस्थान मालो का.
ए ये बोलो.
ए रुचि है, रुचि जी भीड़ धरनो को सब राजस्थान का माल लेकर के सब घोड़ा लगाए इधर हमारे.
ए कौन लिया रे? ए कौन बोलेगा इसको?
ए चलो.
हाँ?
अस्सी अस्सी.
एकशे ऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये बळवंत.
कांदे ले रहे हैं उसके
एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये बळवंत.
ए भाई, ए बघ ए बघ पाठवा.
एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी बळवंत.
नव्वद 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 तेवढंच नाही.
एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये बळवंत.
एकशे चाळीस
एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये पारगावे.
एकसष्ट बासष्ट नाना.
ठीक आहे रे.
आले.
नाना एकसष्ट बासष्ट मान पासष्ट मान
एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे
नाही भाऊ, मला द्यायचे रे.
मान पंच्याऐंशी.
एक्क्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये धनु भोसले.
हे घ्या,
ए पंचवीस मान.
ते घ्या, ते मागच्या भाऊ.
हा, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये मोठे.
हे कॅरेट दोन कॅरेट. हे घ्या, दोन कॅरेट, दोन कॅरेट.
हा?
सत्तर तीनशे
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये राजा भाऊ.
मान तीनशे दहा.
अरे भाऊ, त्या ताप बी पाणी काय नाही.
काय नाही काय नाही.
गोळ्या संपल्यात.
पन्नास मांडा.
तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद मोठे. दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये पारगावे.
ए अरे गाडी,
कोण आहे का बात? ये बोलो.
पाणी पिऊ ना, पाणी पिऊ.
हा
ए माटे कुठे गेला माटे?
दोनशे चाळीस मान दोनशे चाळीस.
बोला. दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये बळवंत. दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये मोठे.
अरे किती दहा दहा पुन्हा पसरी घालशील.
तीनशे पन्नास रुपये मान.
तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे पासष्ट, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये मोठे.
बाबा अरे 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 मोटर नहीं छोड़ेगा.
दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये तपसळे.
काय कोया खाऊ खाऊ बोलाले. हे जाते बघा. काय तपसा आहे, मारचेंड आहे.
गावाला जायचे त्याला.
पन्नास घालून निघू मार्केट.
हे बोला.
इथं बसली की. हा, बायाला न्या कोकणात.
दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद गोडशे मराठा.
सत्तर.
एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये धनु भोसले. दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये धनु भोसले.
ए ए ऋषी ए.
दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये धनु भोसले.
तीन सौ बीस लिख बाबा जान दे.
तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये दादा बिडकर. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये विंडे.
पंच्याऐंशी.
ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये आरबी. एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये आरबी. एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी बघा.
एक नंबर, एक नंबर, बावन्न बावन्न म्हण, बावन्न.
एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट रुपये, एकशे चौसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये मिश्रा.
निका रे.
पंच्याऐंशी.
अरे जब भारी माल है रे, कलर को पैसा है.
भाव वाढला लगेच
एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मुंबई.
ये है.
शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये आरबी.
अरे जाना एक सौ अस्सी बोलते, चलो एक सौ चालीस पैसा चल ये ले. ठीक है, माल ले तो क्या है फिर?
नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात रुपये, एकशे आठ रुपये, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये आरबी.
ए बड़वन, ए ये खाली था, ये अच्छा माल है, चला.
एक नंबर का रे.
देखो एक सौ ग्यारह.
हा, एकशे अकरा रुपये, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे सदोतीस रुपये आरबीए. एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, चौसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये संतोष म्हातारी.
इकडे घे.
हा? वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस रुपये, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये चाचा.
वीस वीस. अरे दहा मध्ये चहा भेटते का तुला?
दोनच पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये सतीश.
एक घंटा देवी मांड मला तीस मांड चल.
तीस रुपये, तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न बिलाल. हा? वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न काय नाव? अ, आशपाक मान रे.